शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहत आहोत. श्री सतीश बाबासाहेब भोसले, मुक्काम पोस्ट जडगाव, करमाड, संभाजीनगरसाठी आजचं जे लोडिंग चाललेलं आहे साई सरबती लिंबू, दीड वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत.
मोजून दिस म्हणून आठ बाय आहे ना आई. तीन चार.
रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. रोप लावले की बावीस ते पंचवीस वर्षे याचं आपल्याला आयुष्यमान आहे. महाराष्ट्रात आपली बऱ्याच ठिकाणी अशा लागवडी झालेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात रोपं असल्यामुळं आपल्याला मागाल ती रोपं सर्व साईजमध्ये मिळत असतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आणि त्यानंतर बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. लिंबूमध्ये साल पातळ, रस भरपूर अशा प्रकारचं हे जे आहे, ही जी रोपं आहेत ही लोडिंग चालली आहेत छत्रपती संभाजीनगरसाठी. बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे.
हेलो,
पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे बुकिंगनंतर आपल्याला रोपं घरपोच मिळतात.
ओके पास वहाँ लगाया राजू पास जल्दी बुला वहाँ करिए ना
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं.
लगा देता।
अशा प्रकारचे लोडिंग
हाँ यहाँ ये
सिलेक्शन करून रोपं दिली जातात. खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात.
या जो या नारियल के बैग नहीं भाई नहीं है यहाँ नीचे यहाँ नया सेट के बगल देखिए ऊपर रोड है ना सोलर सोलर
आता भोसले साहेबांनी पहिला आपला लिंबू लावलेला आहे, परत त्यांची ऑर्डर आहे. बारा महिने रोपांची अशा प्रकारे लागवड असल्यामुळं आपल्याला जेवढी रोपं तरडी लागवड केली तर तेवढं रोप फुटवा घेत असतं आणि फास्ट ग्रोथ होत असते. जो लिंबू आपल्याला लावल्यापासून दोन वर्षात चालू होतो, सुरुवातीला दोनशे अडीचशे लिंबू मिळतात. पाचव्या वर्षी पाचशे ते साडेसातशेपर्यंत लिंबू मिळतात एका झाडाला आणि दहाव्या वर्षी अडीच ते तीन हजार लिंबू मिळतात. अशा प्रकारची लिंबूची जात घसाने लागणारी आणि वर्षभर लिंबू असणारी जात आहे. साल पातळ असल्यामुळे लिंबू एक्सपोर्ट करू शकतो. वर्षभर उत्पादन. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, दा नाना देशमुख योजना, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अनुदानाला बिल मिळतं आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारचं लोडिंग पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. याचबरोबर आपल्याकडे लिंबू सोडून चिंच, पी के एम, आवळा नरेंद्र सात, नरेंद्र चार, एन एच सेवन म्हणतो आपण. त्याचबरोबर काजू वेंगुर्ला सात, वेंगुर्ला चार. लिंबूमध्ये कलमी रोप पण असतं, बघू शकतो कलमी रोप अशा प्रकारचं. आता ही अडीच वर्षाची रोपं आहेत. आता ही रोपं एकशे वीस रुपयाने पोहोचवतात. जर आपण अडीच वर्षाचा लिंबू घेतला तर एक वर्षात उत्पादन चालू होतं. हे जे रोप आहे दोनशे वीस रुपये पोच बसते. अशा प्रकारचे लोडिंग आपल्याला आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. माधवबा यातली घ्या की, ती चांगली आहेत बघा रोपं.
पंचावन
पंचावन्न.
बघू शकतो आपण. हम्म.